नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे नमो किसान योजना या संदर्भात. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला राज्य सरकारतर्फे ही योजना राबवली जात असते, नमो शेतकरी योजना. नमो शेतकरी योजनेचे वार्षिक 6000 रुपये व PM किसान योजनेचे वार्षिक 6000 रुपये असे दोन्ही मिळून आपल्याला 12,000 रुपयाचे वार्षिक अनुदान मिळत असते केंद्र शासनाकडून व राज्य शासनाकडून. तर राज्य शासनाकडून नमो शेतकरी योजना या संदर्भात अतिशय महत्त्वाची एक अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ती घोषणा केलेली आहे. नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ झालेली आहे शेतकरी बांधवांनो, याची अधिकृत घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथील एका कार्यक्रमाद्वारे केलेली आहे. तर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, पण शेतकरी बांधवांनो व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे आपल्याला माहिती सविस्तर कळेल. तर आता या 6000 रुपयामध्ये आता 3000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तर आता नमो शेतकरी योजनेचे वार्षिक 9000 रुपये शेतकऱ्यांना आता आपल्याला मिळणार आहे आणि PM किसान योजनेचे वार्षिक 6000 रुपये मिळत होते. असे आता दोन्ही मिळून म्हणजे PM किसान योजनेचे 6000 व नमो शेतकरी योजनेचे 9000 असे दोन्ही मिळून आता आपल्याला वार्षिक 15,000 रुपये शासनाकडून मिळणार आहे शेतकरी बांधवांनो. अशी अधिकृत घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथील एका कार्यक्रमाद्वारे केली. याची घोषणा दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांनी ही केलेली आहे. शेतकऱ्यांनो, PM किसान योजनेचा दिनांक 24 फेब्रुवारी रोजी वितरण झालेले आहे. शेतकऱ्याच्या अकाउंटला 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपला पीक विमा 19वा हप्ता आपल्याला जमा झाला का नाही, तर शेतकऱ्यांना आपण हे तपासून घ्या, बँकेत जाऊन आपली काय त्रुटी आहे काय नाही ते चेक करून घ्या. तर शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता कधी वितरण होईल याबाबत आपल्या सर्वांना प्रश्न पडलेला होता. तर शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता 10 मार्चच्या नंतर पडणार आहे शेतकरी बांधवांनो, कारण की 10 मार्च रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याचे आर्थिक बजेट हे सादर होणार आहे. तर ते आर्थिक बजेट सादर झाल्यानंतर आपल्याला वाढीव हप्ता सुद्धा मिळू शकतो शेतकऱ्यांना, म्हणजे ज्यामध्ये मानधन हे वाढलेले आहे. तर असे 2000 रुपयाऐवजी आपल्या अकाउंटला शिल्लक पैसे जमा होणार आहे शेतकरी बांधवांनो. आपल्याला वाटले होते की PM किसान 19व्या हप्त्यासोबतच आपल्याला नमो शेतकरीचा वितरण होईल, पण तसे झाले नाही शेतकऱ्यांना, कारण की नमो शेतकरीच्या या जे अर्ज होते त्यामध्ये विविध प्रकारची छाननी चालू झालेली होती. त्यामध्ये काही बोगस अर्ज होते, ते बोगस अर्ज बाद करण्यात आलेले आहे व ती आता छाननी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे शेतकरी बांधवांनो. तर शेतकऱ्यांना या गोष्टीमुळे आपल्याला नमोचा 6वा हप्ता मिळण्यास विलंब होत होता, तर तो आता आपल्याला विलंब हा म्हणजे पूर्णपणे ही कंप्लीट झालेली प्रोसेस, त्यातली छाननी जे काय करायचे होते त्यांनी राज्य सरकारने केलेले आहे व असे विविध शेतकरी आहेत ते या योजनेतून आता वंचित राहणार आहे. म्हणजे ज्यांची बोगस नोंदणी होती ते शेतकरी वंचित राहणार आहे. तर ज्यांना PM किसान योजनेचा 19वा हप्ता प्राप्त झाला त्या शेतकऱ्यांना नमोचा 6वा हप्त्याचे वितरण होणार आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याचे आर्थिक बजेट 10 मार्च रोजी सादर होणार आहे. हे बजेट सादर झाल्यानंतर आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. तर या वाढीव हप्ता येणार आहे तर 2000 रुपयाऐवजी यामध्ये शिल्लक पैसे जमा होणार आहे. म्हणजे जे 3000 रुपये आता वाढलेले आहे ना, तर त्याचे बरोबर ते टप्प्यामध्ये त्याची विभागणी होणार व आपल्याला वाढीव हप्ता मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, 2000 रुपयाऐवजी आता एक्स्ट्रा पैसे आपल्या अकाउंटला जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती नमो किसान योजनेबद्दल बातमी. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपण आपले कमेंट करून आपले मत सांगावे व शेतकऱ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना याबद्दल माहिती मिळेल. तर धन्यवाद शेतकऱ्यांनो. जय जवान जय किसान.